करून आज Republican Party of India Sangli जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून मी कार्यरत आहे. भारतीय जनता पार्टीचे काय मान्यवर जिल्ह्याच्या कार्यकारिणीवर एक दबाव गट टाकून या ठिकाणी मला नोटीस देण्यात आलेलं आहे. दोन दिवसामध्ये जर तुम्ही भारतीय जनता पार्टीचं कार्याला सुरुवात नाही केली तर तुम्हाला निलंबन करण्यात येईल. जर भारतीय जनता पार्टीला अशोक कांबळे या कार्यकर्त्याची एवढी भीती असली असती तर त्यांनी पाच वर्ष भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकारिणी आहे, जे जिल्हा अध्यक्ष असतील किंवा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष असतील, त्यांनी संजय काकाला हा महत्त्वाचा प्रश्न विचारावं की जिल्हा परिषदची निवडणुका झाली, ग्रामपंचायत झाला, पंचायत समिती झाली व आता पुढं महापालिका आहे, ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीने Republican Party of India Athawale गटाला जागा किती दिली? आणि वारंवार आम्ही उमेदवारी अर्ज भरतोय, परंतु ते अर्ज तिने माघार घ्यायला लावतात आणि सांगितलं जातंय की आपल्या एकही तुमचा सदस्य नाही आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, नगरसेवक नाही आहे, ग्रामपंचायत सरपंच नाही आहे, तुम्हाला आम्ही मंत्रिपद देतोय, एवढंच हिच्यापुढं आम्ही तुम्हाला कुठलंही सत्तेचा वाटा देऊ शकणार नाही. त्या गोष्टीत गेले तीस ते पस्तीस वर्षे मी आठवले साहेबांच्या चळवळीत काम करतोय, त्यांच्या नेतृत्व मी मान्य करतोय. तसेच विवेक आप्पांचं जे काय नेतृत्व आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची जे काय चळवळ आहे, त्या नेतृत्वाखाली मी आजपर्यंत कार्यरतच आहे. मला नोटीस देण्यापेक्षा त्यांनी भारतीय जनता पार्टीनं कोर कमिटीने संजय काकांना हा महत्त्वाचा प्रश्न विचारावा की आज सत्तेत असून आम्ही बाजूला का जातोय, एक सत्तेत असणारा खासदारांच्या विरोधात आम्ही का बोलतोय, ही कोर कमिटी विचारू शकत नाही का? ही दांडगावशाही आता बंद करा संजय काकांनी. तुम्ही गोरगरीब समाजाला जर दाबायचा जर तुम्ही थोडंसं प्रयत्न केला तर तुम्हाला भीमटोला दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा पक्ष आहे, फुले शाहू आंबेडकरांचा विचाराचा पक्ष आहे, तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा विचाराचा पक्ष आहे. जर आठवले साहेबांना एक मंत्रिपद देऊन तुम्ही महाराष्ट्रभर आम्हाला दाबत असशीला तर ते आम्हाला मान्य नाही आहे. म्हणून विशालदादा पाटलांना जे अपक्ष उमेदवार म्हणून आज ह्या जिल्ह्यामध्ये ती उमेदवारी लढवतात, लढवत असताना त्यांनाही काँग्रेसनं बाजूला ठेवलं.
विशालदादा गप बसली नाही आहेत. विशालदादांच्या पाठीमागे तळागाळातला फुले शाहू आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते त्याच्या पाठीशी आहेत. S C S T O B C V J N T वर्ग त्यांच्या पाठीशी आहे, म्हणून आज ते धाडशीने उभा राहिलेले आहेत. तसंच मी सुद्धा, मला जर तुम्ही बाहेर केलात, आठवले गटातून बाजूला जर ठेवलं तर मी गप बसणार नाही. मी विशालदादांनाच पाठिंबा जाहीर करणार आणि विशालदादांच्या सोबतच राहणार. राहिलं नंबर एकचा विषय की तुम्ही मला जसं पत्रकार विचारताय वारंवार की तुमच्यामध्ये गट किती आहेत, तुम्ही सत्तेत असून बाहेर का पडला, तुम्ही संजय काकांना हा प्रश्न विचारू शकत नाही का? का तुमच्यावर बी काय पत्रकारांच्यावरती दबाव गट आहे का? तुम्ही विचारा, त्यांना प्रश्न विचारा की मिरज शहरामध्ये चौदा ते पंधरा झोपडपट्टी आहेत, सलमिरे अधिकृत डिक्लेरेशन झोपडपट्टी आहेत, त्या झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन आहे. त्या पुनर्वसन आज जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून आमची मागणी आहे. मग तर तो पुनर्वसनाचे शब्द संजय काकांनी दिले होते आम्हाला. आज दिनदुबळ्या समाजामध्ये जर तुम्ही जाऊन ते पत्रकारांनी जर बघितलं तर त्या झोपडपट्टीत दहा बाय पंधराचं घर आहे आणि त्या दहा बाय पंधराच्या झोपडीमध्ये एका कुटुंबातल्या एका माणसाला जर टी बी झाली तर त्या कुटुंबाच्या व्यक्तीनं सगळ्यांना टी बी होते. तिथं आरोग्याचं हेल्थ डिपार्टमेंट जाते का? हे सगळं खासदारांचं काम आहे आणि स्थानिक लोकां जे काय पदाधिकारी आहेत ते त्यांचं काम आहे. फक्त पैसे देऊन मतं घेण्यापेक्षा तुम्ही कार्य करावं. चांगल्या चांगल्या हुद्द्यावर तुम्ही आहात, तुम्ही शासनाचे जे काय लाभ आहे ते गोरगरिबापर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही केलं नसल्यामुळं आज तुम्ही ह्या निवडणुकीत पडणार आहे, असं आव्हान मी या ठिकाणी करतो. आता माझ्याबरोबर आलेले माझे वडीलधारे बाबासाहेब अमृत सागर म्हणून आहेत, ते आठवले साहेबांना च्या बरोबर कार्याला खांद्याला खांदा लावून ते काम केले चाळीस वर्षे. हे तासगावमध्ये राहतात आणि इकडे उत्तम दादाजी म्हणून आहे, हाही तासगावचा कार्यकर्ता आहे. आमचे मस्के सर आहेत, हे खानापूरचे आहेत, बाळासाहेब धोंडे आहेत, राहुल कांबळे आहे आणि परत माझ्या असणारे दहा तालुक्यातले कार्यकर्ते सगळे माझ्यासोबत आहेत. जतवरून यायला लागल्यात, कवठे मंगाळवरून येतात कार्यकर्ते, कडेगाव पलूसवरून यायला लागल्यात, सगळे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. माझा विचार त्यांना पटलेला आहे आणि मी आठवले साहेबांना एवढं सांगू इच्छितोय की तुम्ही त्यांच्या दबावाला बळी पडून माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना तुम्ही हरवू नका किंवा मी तुमचा सक्रिय कार्यकर्ता आहे, चळवळीतला कार्यकर्ता आहे. जर मला तुम्ही काढणार असलं तर डायरेक्ट माझी हकलपट्टी करा. हकलपट्टी केलात तर मी माझा स्वतंत्र गट या ठिकाणी मी उभं करू शकतोय. एवढी माझ्या पाठीशी भीमसैनिक आणि फुलेशाहू आंबेडकर चळवळीतली आर पी I, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारा जो पक्ष आहे आर पी I, ती माझ्या पाठीशी राहील.
फूट पडली म्हणजे आता वस्तुस्थिती अशी आहे की आम्ही खूप प्रयत्न केला आठवले साहेबांना सांगायचं की संजय काका आमची कामं करत नाही, तुम्ही संजय काकांना थोडंसं विचारपूस करा की सांगली जिल्ह्यामध्ये आम्हाला न्याय मिळत नाही म्हणून आम्ही बंड करतोय. बंड करणं गरजेचं आहे, आता करणं गरजेचं आहे. म्हणून वारंवार मी संजय काकांना सांगत होतो की तुम्ही रिपब्लिकन पक्षाची बैठक बोलवा आणि तुम्ही कामाची आढावा सांगा. आणि परवा जी दोन दिवसापाठीमागं त्यांनी संजय काकांनी प्रेस घेतली होती सांगलीमध्ये, त्यात असणारे आमचे दोन कार्यकर्ते आहेत. दोन कार्यकर्ते त्या कमिटीत असल्यामुळे किंवा त्यांचे धाडस होत नाहीये. सगळेच अशोक कांबळे नसतायत. काय अशोक कांबळे कसं स्ट्रेट फॉरवर्ड कार्यकर्ता आहे, पुढं बोलणार जसं करून दाखवणार, तशी कार्यकारिणी थोडीशी कमकुवत असल्यामुळे त्यांच्या सोबत राहिलेत ती. मला कोणाचं प्रेशर नाहीये, मी स्वतंत्र गट सुद्धा उभा करू शकतोय, परंतु आठवले साहेबांना विनंती करतोय की तुम्ही हा जो दहा तालुक्यातला जो माझ्याबरोबर तालुका अध्यक्ष आणि जे कार्यकारिणी आहे त्यांचा प्रश्न विचारा, त्यांचे कार्य विचारा, त्यांच्या कामाची पोच विचारा बीजेपीवाल्यांना, मग आम्हाला बाहेर काढा ना. तुम्ही तुम्ही डायरेक्ट नोटीस दिलात किंवा एखादा पत्र पाठवलात असं नाही चालणार. हे मनमानी कारभार होईल, ही मनमानी कारभार नको. बाबासाहेबांनी खुल्या पत्रावरती ही रिपब्लिकन पक्ष स्थापन केला आहे आणि ह्यामध्ये असणारा दलित असू दे, S C S T O B C असू दे, अनुसूचित जाती जमातले तर प्रत्येक कार्यकर्त्याचा त्या पक्षावर अधिकार आहे, तसं माझंही आहे. म्हणून मी आता खुलंच बोलू शकतोय ना. जर मला काढला तर काय हरकत नाहीये, मी माझं काम चालू ठेवणार, परंतु बीजेपीच्या संजय काकाच्या विरोधात काम करणार.
मला प्रदेशने प्रदेशने नोटीस दिली का जिल्हा लेवलवर नोटीस दिली?
काढला तर कुठल्या पक्षात आलो?
नोटीस कोण दिली? प्रदेश पातळीवर आले का जिल्हा लेवलवर?
बघा, जिल्हा लेवलचं नोटीस आलेलं आहे, जिल्हा लेवलचं नोटीस आलं आहे, त्यांना काय अधिकार नाही आहे. हे महाराष्ट्र महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षांना हा अधिकार आहे आणि तो माझ्यापर्यंत आतापर्यंत त्यांनी कॉल केली नाहीत, मला विचारले नाही की तुम्ही बंड का करताय, तुम्ही संजय काकांना आम्ही सत्तेत असताना तुम्ही बीजेपी सोडून तुम्ही विशाल पाटलांचा का प्रचार करताय, असं कुठल्याच वरिष्ठ नेत्यानं मला विचारलेलं नाही. म्हणून त्यांना मान्य असेल, कदाचित मान्य असावं. आणि म्हणून मी तळागाळात आहे की नाही आठ दहा तालुक्यामध्ये पोचलोय आणि मला आठ दहा तालुक्याची परिस्थिती माहिती आहे.
नाही नाही वसंतराव काय हो अशोकराव, ते संजय काकांना विरोध हा सगळं बरोबर आहे. विशाल पाटीलच का? चंद्रहार पाटील का पर्याय नाही मग?
विशाल पाटील विशाल पाटील का पर्याय नेमला म्हणजे
हो, अगोदर चंद्रहार पाटलांना दिला होता पाठिंबा तुम्ही.
नाही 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 ह्या बघा, चंद्रहार पाटील यांना मी पाठिंबा दिला नाहीये. चंद्रहार पाटील ह्या जिल्ह्यातला उमेदवार आहे, तो उमेदवार माझ्या ऑफिसला भेट देण्यासाठी आले होते आणि त्यांच्याबरोबर राज्यसभेचे खासदार आले होते. एवढा मोठा व्यक्ती माणूस माझ्याकडे येतोय आणि माझं कर्तव्य आहे त्यांचं स्वागत आणि सत्कार करणे. मी त्यांना डावललो नाही, हे माझं कर्तव्य आहे. मी माझं भाग्य समजीन की राज्यसभेचा खासदार माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना भेटायला येतोय, परंतु जिल्ह्यातला खासदार आतापर्यंत मला पाच वर्षात कधी भेटला नाही आणि माझ्या ऑफिसला आला नाही. ह्या गोष्टीचं खंत वाटतं. वस्तुस्थिती अशी आहे, ऐकून घ्या.
तालुका अध्यक्ष ज्यावेळी मी स्वतंत्र गट निर्माण करीन, ज्यावेळी आठवले गटातील सगळे दहा तालुका अध्यक्ष माझ्यासोबत राहतील. समजून घ्या मी काय म्हणतोय. मी अजून रिपब्लिकन पक्षातून बाहेर पडलेला नाहीये. मी अजून आरपीआयच्याच गटाची भूमिका आहे माझी.
बरं, बाहेर पड बाहेर पडल्यावर कुठल्या पक्षात जाणार तुम्ही?
मी स्व- स्वतंत्र पक्ष उभा करणार मी.
वंचित आघाडी,
नाही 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 रिपब्लिकन पक्ष माझा आहे आणि बाबासाहेबांचा पक्ष सोडून मी कुठल्या दुसऱ्या पक्षात जाऊ शकत नाही.
विशाल पाटील पक्षात जाणार नाही?
नाही, मैत्री आहे मी माझी त्यांची, लोकसभेपर्यंत माझी मैत्री आहे, इथून पुढे ही राहणार.
मैत्रीसाठी तुम्ही विशाल पाटलाचं समर्थन करा, विशाल काय खासदार वगैरे नाही.
नाही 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 बघा, मैत्री मैत्रीपेक्षा त्यांचं काम आहे हो. पूर्ण घराणं आहे, ऐंशी नव्वद वर्षे त्यांनी ह्या काँग्रेस पक्षाला मोठे केलेले आहेत आणि त्या चळवळीतले त्यागी लोक आहेत ती, त्यांच्या पाठीशी राहणं गरजेचं आहे.
हा.
नाही नाही पहिल्यांदा सुरुवातीला मी मिरज गेस्ट हाऊसमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतलो. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आमचे महाराष्ट्राचे सचिव, माजी नगरसेवक, विद्यमान नगरसेवक जगन्नाथ ठोकळे साहेब होते, जिल्हा अध्यक्ष राजेंद्र खरात होते, सगळ्या जिल्ह्यातील कार्यकारिणी त्या ठिकाणी बोलवलो होतो आणि त्यावेळी आमची चर्चा होऊनच मी ती प्रेस घेतलं ना. मला म्हणजे विरोधच करायचा होता संजय काकांना निष् आणि चर्चातून असं ठरलं आमचं की बाबा आपण संजय काकाला यावेळी मदत करायची नाही.
अशोक दादा
त्यावेळी जगन्नाथ ठोकळे तुम्हाला यस म्हटले,
होय, हेच म्हटले.
मग आणि पलटी का मारले तुम्ही?
आता पलटी का मारले तर आता त्यांचं थोडंसं टेक्निकल, बघा टेक्निकल प्रॉब्लेम असतील त्यांचे काय, तर त्यांना भाजपच्या चिन्हावरती नगरसेवक व्हायचं असेल, परंतु भाजपचं चिन्ह न घेता तर रिपब्लिकन पक्षाचे चिन्ह घ्यावं आणि त्यावरती त्यांनी सदस्य व्हावं. आज
अशोक दादा विशाल दादांना आपण जाहीर पाठिंबा दिला, तो तुमचा वैयक्तिक निर्णय तुम्ही जाहीर केला, पण असा कोणता मुद्दा आपण घेतला की मिरजेच्यासाठी हा मुद्दा मी घेतला आणि या मुद्द्यावर आधारित पाठिंबा दिलाय, अशी काय विशाल पाटलांना तुम्ही मिरजेच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अट घातलेली आहे का? कारण जनतेच्या जोरावर तुम्ही पाठिंबा देताय, तर जनतेच्या विकासासाठी काय त्यांच्याबरोबर तुम्ही डिस्कशन केले का?
पहिल्यांदा सुरुवातीला मी सांगतो, विशालदादा पाटील जे आहेत मिरज शहराचंच नसून त्यांच्या पूर्ण मतदारसंघामध्ये आम्ही रीतसर त्यांच्याबरोबर चर्चा करून आम्ही मागणी केलेली आहे मागणी केलेली आहे आणि ती मागणी त्यांनी मान्य केलेली आहे.
काय मागणी केली? आपलं ऑफिस बंद आहे.
बघा, मागासवर्गीयांसाठी मागासवर्गीयांसाठी एक मोठी मोठी आपले जे काय ते प्रोजेक्ट असतात ते एक दहा कोटी पंधरा कोटी रुपयाची प्रत्येक तालुका अध्यक्षांना देण्यात यावी आणि ज्या ज्या तालुक्यामध्ये जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्या रोजगारांना हाताला काम मिळावं. आज समजा अर्धवट शिकलेली काय मुलं असतील, शिक्षण पूर्ण होत नसेल, त्यांच्या शिक्षणासाठी शासनाकडून जे काय मदत होईल ते मदत मिळवून द्यावी, अशी मागणी आमची झालेली आहे.
मग सांगितलं की तुमचा वैयक्तिक तुम्ही निर्णय सांगितला की मैत्री आहे, मैत्री
रेड झोनमध्ये टाकलंय बँका.
कायम राहणार, तुम्ही प्रचार करणार. तुमच्या मैत्रीसाठी अखंड पक्ष त्यांच्या मागे,
काय म्हटला काय?
मैत्री
मैत्री तुमची पूर्वीपासूनची होती, परत राहणार, तुम्ही त्यांना समर्थन केलं, मात्र तुमच्या मैत्रीसाठी पक्ष अखंड त्यांच्या मागं लावण्या इतकं संजय काकांनी आरपीआयवर किंवा तुमच्यावर असा किती काय अन्याय केला किंवा काय दुर्लक्ष केले की तुम्ही संजय काकांना सोडायला लागलाय?
एक मी बोलू का एक मिनिट? अन्यायाचा प्रश्न नाही.
एक एक त्यांना प्रश्न.
वस्तुस्थिती अशी आहे की दहा वर्षामध्ये संजय काकांनी, त्यांना काय वाटतंय की संजय काकांना आमचं कांबळे कुटुंब फुटलेलं आहे, आम्ही तिकडं दोघं इकडं दोघं, असं काही नाही आहे, आम्ही एकत्रच आहोत. वस्तुस्थिती अशी आहे की अन्यायाच्या विषयावरती जर बोलायचं असेल तर त्यांनी प्रश्न कुठला सोडवला ती त्यांनी सांगावं ना. आम्ही वारंवार त्यांना कित्येक वेळा तर पत्र देऊन, भेटून, चर्चा करून येत होतो, परंतु ते कुठल्याही कामामध्ये दुर्लक्ष केल्यामुळं आज त्यांची परिस्थिती अशी झाली.
ते कोणते प्रश्न होते असे सोडवले?
आम्ही मागणी केली होती मिरज तालुक्यामध्ये एक मोठं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावरती एक अभ्यासिका व्हावी, अभ्यासिका व्हावी. दुसरी मागणी आमची अशी होती की आज जे मिरज तालुक्यामध्ये जे बेरोजगार आहेत, सुशिक्षित आहेत, त्यांच्या हाताला काम नाही, नोकरी नाही, त्यांच्यासाठी एखादा एक पन्नास शंभर कोटीची, आता सत्तेत असल्यामुळे तुमचं ते प्रधानमंत्री ऐकतातच हो, एक मोठं प्रोजेक्ट उभा करून द्यावं. आणि ते प्रोजेक्टचं नावही सांगतो तुम्हाला, आम्ही मोठे एक पोहेचं मिल काढायचं ठरवलं होतं काय, आणि त्यामुळं ती नाकारली तिने, म्हणजे आम्हाला गुलामच करायचं संजय काकांनी ठरवलं. ही लोकं जर आर्थिक बाजूनं किंवा एखादा कारखानदार झाले, उद्योजक झाले तर हे आपल्याला डावलतील. त्यांच्या मनामध्ये भार-, भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच नेत्यांच्या मनामध्ये ही शंका आहे. म्हणून आम्ही ठरवलंय की बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी जो खजाना करून ठेवलाय आपण संघर्षातनं घेऊ, भीक मागण्यापेक्षा संघर्ष करू, हे आमचा ठराव झालाय.
मध्यंतरी देवेंद्र फडणवीस आले होते, त्यांची सभा सुरू होती, त्यावेळी तुमच्या जिल्हाध्यक्षांनी भाषणात नाराजी व्यक्त केली की निळे झेंडे नाही, स्कार्फ नाही.
प्रकाश.
तेच राजेंद्र खरात जर तुमच्यावर नंतर प्रेस घेऊन टीका करत असतील, वैयक्तिक टीका करतात, तर काय तुम्ही त्या खरातांच्या
बघा, वस्तुस्थिती अशी आहे की आता भारतीय जनता पार्टीचं तुम्ही पोस्टर बघितला, बॅनर्स बघितला काय, त्यामध्ये विवेक आप्पा कांबळेंनी संजय काकासाठी दहा वर्षे सातत्यानं त्यांना पाठिंबा दिला होता. विवेक आप्पा कांबळेंचं एक साधं फोटो त्यामध्ये नाही आहे. आणि विवेक आप्पा आपल्याला सोडून गेल्यानंतर खासदारांचं काम होतं की सांत्वन करण्यासाठी माझ्या कुटुंबाला तिने भेट द्यायला पाहिजे होती. आता निवडणुकीच्या काळात तुम्ही भेट देऊनही चालत नाही आहे, समजून घ्या. विवेक आप्पा कांबळे म्हणजे हा जिल्ह्यातला एक बुलंद आवाज होता, मागासवर्गीयांचा चळवळीतला केंद्रबिंदू होता, परंतु तुम्ही त्यांना भेट देऊ शकत नाही, त्यांच्या कुटुंबाला तुम्ही सांत्वन करू शकत नाही. म्हणजे एवढं बिझी का असताय हो तुम्ही? कुठं महासभेमध्ये, सभागृहामध्ये कुठलं विषय सांगली जिल्ह्याचं मांडत नाही तुम्ही.
आणि रा रामदास आठवले साहेबांचा त्या बॅनरवर फोटो नव्हता. आणि मीटिंगमध्ये ज्यावेळी प्रेस कॉन्फरन्स झालं, देवेंद्र फडणवीस साहेब आली, निळा बॅनर दिसत नव्हता, निळे झेंडे नव्हते, माझ्या पक्षाचा उल्लेख नाही त्यांच्या तोंडातून. मग देवेंद्र फडणवीसनी जर आम्हाला जर असं कमी लेखत असतील मग दाखवूया ना इलेक्शनला. रिपब्लिकन आणि आंबेडकर चळवळीची काय ताकद आहे त्यांना दाखवूया देवेंद्र फडणवीसना.
ही भूमिका राज्यभर असं होणार का? ही भूमिका आता जिल्हा लेवलला आहे, ती राज्यभर अशी होणार का?
महाराष्ट्र राज्यभर होणार. आता दोन तीन जिल्ह्यामध्ये बंड झालेलं आहे, कोल्हापूर जिल्ह्यात झालंय बंड.
म्हणजे आठवले आठवले गट ह्या बाजूला होणार, आठवले गट हा मित्र पक्षापासून बाजूला होणार.
काय म्हणता? होय होय, होईल होईल, होण्याची शक्यता आहे.
तुम्ही असं करून तुम्ही असं करून आठवले साहेबांना अडचणीत आणणार.
रिपाई होय अशोकराव, रिपाई पूर्ण महाराष्ट्रभर भाजपला सोडला असं म्हणायचं का रिपाईने?
आता तर सध्या तर अवस्था अशीच आहे.
किती किती
सातारा जिल्ह्यात सुद्धा तीच कंडिशन आहे, कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा बंड पुकारल्यात आणि सगळ्याकडे तर हळूहळू सोलापूर जिल्ह्याची मागणी केली ते.
नेत्या नेत्यांच्या विरोधात कार्यकर्त्यांचं बंड, रामदास आठवले नेत्यांच्या विरोधात कार्यकर्त्यांचं बंड.
हा, नेत्यांच्या विरोधात नाही दादा, नेत्यांच्या विरोधात नाही.
मग आता रामदास आठवले त्याबरोबर काय आठवले काय
नेत्यांच्या विरोधात कसं बंड करीन आम्ही?
प्लॅनिंग सर
अहो ते आदर्श आहेत आमचे आठवले साहेब.
मग आज बीजेपी सोबत
ऐका ना, अहो ते ऐकत नाही तो आमची बीजेपीवाले कामं करत नाही आहेत. आमची मागणी आहे का काय?
तुम्ही आठवले साहेबांना सांगा ना ते.
त्यांची भूमिका तुमची भूमिका वेगळी आहे.
ती तुमची तक्रार आठवले साहेबांना सांगा.
त्यांनी बंद करायला पाहिजे होतं.
हा बघा, आठवले साहेबांनी सांगून सुद्धा का नाही ते करूया करतो असं आश्वासन देतात आणि खाली आल्यानंतर तळागाळातल्या कार्यकर्त्यांना ते निग्लेक्ट करतात, ते जवळ घेत नाहीत, बोलत नाहीत.
म्हणजे प्लॅनिंग चालू आहे म्हणजे.
हा ते त्यांचं ते
सांगली जिल्ह्याचे शहराध्यक्ष शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांनी तुम्हाला म्हणजे आम्ही ज्यावेळेला प्रश्न विचारला की बाबा तुम्ही आर पी I गटाचं ज जे आता नाराजी आहे ती नाराजी कशा पद्धतीने काढणार, त्यावेळेला त्यांनी काय म्हटले होते की तुमची नाराजी काढली जाईल. मग त्यांनी अद्याप तुमच्याशी संपर्क साधून नाराजी काढली नाही का?
नाही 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 कुठलाही भारतीय जनता पार्टीचा कुठल्याही कार्यकर्त्यांचा मला फोन आला नाही. तो फोन जातोय वरती, काय वरनं फोन येतात खाली मला. समजून घ्या मी काय म्हणतोय. माझ्याकडं ह्या महापालिका क्षेत्रातला जो आर पी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष असतील, शहर जिल्हाध्यक्ष असतील, त्यांनी माझ्याशी कधी संपर्क साधला नाही किंवा लोकल नेता येऊन कोण मला भेटला नाही. कारण का त्यांना माहीत आहे संजय काकांनी काम केलं असतं तर ही परिस्थिती घडली नसती. त्यामुळे माझ्यासमोर त्यांनी कुठल्या विषयावर चर्चा करणार आहेत, काय आहे त्यांच्याकडे? समजा एखादं मोठं काम दिले आपल्या चळवळीतलं काम, बाबा संजय काकांनी खासदार फंडातनं मागासवर्गीय वस्तीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन बांधलंय, एक सभा मंडप बांधले, काही दाखवा ना तुम्ही आम्हाला, मिरज तालुक्यात दाखवा, सांगली जिल्ह्यामध्ये दाखवा, म्हणून आम्ही नाराज.
नाही, नियोजन समितीचं पद तुम्हाला तुमच्या कार्यकर्त्याला दिलेच की हां.
दिलं नाही ते समजून घ्या. खूप मोठे संघर्ष केले आम्ही. आम्ही त्यांना सांगितलं होतं जर करता ही नियोजन कमिटीमध्ये रिपाईचा एक कार्यकर्ता नाही घेतला तर संजय काकांना सांगलीतनं मिरज तालुक्यात याचं बंदी करीन. आम्ही त्यावेळी गाडी अडवली होती, त्यामुळे ही दिले गेले. ही भिवून दिले आता आम्हाला, मनापासून दिली नाहीत ती.
आर पी
हा उठाव तुमचा आता फक्त लोकसभेपुरता आहे का काय विधानसभा, प- जिल्हा परिषद याचा
गेल्या पस्तीस वर्षापासून
बघा, मी मगाशी सांगताना सांगितलं तुम्हाला, मी माग मगाशी बोलताना काय बोललो की महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा सगळ्या पद्धतीनं आम्ही असं संघर्ष करणार आहोत.
भाजप विरोधात उठाव केव्हा कुठला आहे आता?
आता गरज गरजेचं आहे आम्हाला. भाजपबरोबर राहून आम्ही दहा वर्षे, आम्ही पन्नास वर्षे माझा समाज आणि कार्यकर्ते बॅकफुटला गेले.
आर पी आयमध्ये गेले तीस ते पस्तीस वर्ष आप्पा असताना आप्पा म्हणेल ती पूर्व दिशा सगळीकडे होत होती. त्यावेळेला कुठलेही तुमचे पदाधिकारी आप्पांना अपोज करत होते. पण आप्पाच्या निधनानंतर आता ही जी फूट झाली आहे, म्हणजे नेतृत्व कमी पडते आर पी आयमध्ये.
नेतृत्व कमी पडत नाहीये, आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करत होतो. भारतीय जनता पार्टीला आज ना उद्या आमचे प्रश्न सोडवतील, ह्या पाच वर्षात ना पुढच्या पाच वर्षात सोडवतील. ते सोडवलं नसल्यामुळं आज आम्ही सगळेजण संघटित आहोत.
तुमचा खासदारांना हे थांब.
पण तुमचेच खासदार आहे की हो, मंत्री तुमचे आठवले साहेब तुमचे मंत्री आहेत की हो. तुम्ही तुमचे प्रश्न तुमच्या आठवले साहेबांच्या जवळ मांडायला पाहिजे. काय असेल तर तुमचे प्रश्न मांडायला पाहिजे, तिथनं काय असेल तर निधी घ्यायला पाहिजे, एखादं इन्फ्रास्ट्रक्चर उभा करायला पाहिजे. तुम्ही खा- संजय काकाकडे कशाला जा- हे करा, त्यांच्याकडे निधी पण आहे.
मग संजय काकांना फुकट मत द्यायचं का? आम्ही मोफत मतदान करायचं का? संजय काकांनी मग त्यांचं फंड का दुसरीकडे वापरायचं का? का त्यांच्या गावासाठीच फक्त वापरायचं काय?
तुमचा
दलित समाजाचे मागासवर्गाचं जे पाच टक्के अनुदान ते दिलं पाहिजे ना त्यांनी.
तुम्ही उघडपणे बोलला नाही काही, तुम्ही आम्हाला रोजगार दिला नाही, प्रोजेक्ट आणणार, डायरेक्ट बोलला असता तुम्ही.
बोलतोय ना आम्ही त्यांच्याबरोबर. अहो ते होयच म्हणतात, नाही कुठं म्हणतात आणि करतच नाही आहेत.
अशोकराव, तुमचा संजय काकांना विरोध आहे का भाजपच्या धोरणाला विरोध आहे?
वस्तुस्थिती म्हणजे आता सुरुवातीला लोकसभेला पहिला प्रथम संजय काकांना विरोध आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये भारतीय जनता पार्टीला आमचा विरोध आहे.
ते पक्षाला पक्षाची भूमिका
म्हणजे पक्षालाच विरोध आहे.
हो, पक्षालाच विरोध.
पटत नाही.
आता आठवले साहेब भाजपसोबत आहे, तुमच्या मिरजेतला पण एक गट भाजपसोबत काकाच्या प्रचारात फिरायला लागलाय, तुम्हीच वेगळ्या बाजूला झालाय. उद्या तुमच्यावर भविष्यात काय कारवाई झाली किंवा तुमची काय स्वतंत्र अशी भूमिका असणार आहे का पुढे?
मी कारवाईला समोर जायला तयार आहे. हो, माझ्या समाजासाठी, आरपीआयच्या कार्यकर्त्यांसाठी मी जाईन ना पुढे. मला जर त्यांनी बाजूला ठेवायचा प्रयत्न केला तर मी जाईन, मला काय अडचण नाही आहे. ते
भविष्यात राजकीय चूल वेगळी मांडणार, कुठल्या वेगळ्या पक्षात जाणार किंवा काय असं काय?
पक्ष वेगळा नसणार आहे माझा. माझा पक्ष निळ्या झेंड्याखाली आरपीआयच असणार आहे आणि आरपीआयलाच घेऊन मी काम करणार.
तुम्हाला नोटीस कुणी पाठवली?
नोटीस जिल्हा अध्यक्षांनी व्हॉट्सअपला टाकले, अजून बाय हँड मिळालेलं नाही मला.
नाही, पण अशोक दादा, विशालदादांना आपण पाठिंबा दिला आहे. तत्पूर्वी त्यांचे बंधुराज खासदार होते, त्यांच्या खासदारकीच्या काळामध्ये मिरजेसाठी काय योगदान झाले की तुम्हाला मजबुरीनं आज विशालदादांना पाठिंबा द्यावासा वाटला?
बघा, मिरज शहरातलं सांगतो, प्रतीकदादा पाटील खासदार असताना चौदा ते पंधरा झोपडपट्ट्या जी आहेत आता, ते झोपडपट्ट्या मोहीम उठाव मोहीम चालू होतं आणि त्या झोपडपट्टीत राहणारा माझा वर्ग आहे, तो समाज आहे माझा. आणि त्या ठिकाणी विशालदादा प्रतीकदादा पाटलांनी पत्र देऊन महानगरपालिकेला आयुक्त साहेबांच्या गाठीभेटी घेऊन त्यांनी सांगितलं की सलम एरिया अधिकृत डिक्लेरेशन झोपडपट्टी घोषित करा, या लोकांनी इथून बेदखल करू नका. मग माझा आज जो समाज जो राहतोय हे प्रत्येक दादांच्या मुळेच राहतोय चौदा पंधरा झोपडपट्टीत.
हा झाला सर झोपडपट्टीत राहण्याचा प्रश्न.
जसं जसं विशाल पाटलांच्यावर अद्याप कारवाई केली नाही तसं तुम्हाला सुद्धा मूकसंमती आहे का तुमच्या पक्षाच्या वरिष्ठांची?
त्यांच्या राहणीमानात काय बदल झाला?
शक्यता आहे, <laughs> शक्यता वाटते, मी नाकारू शकत नाही.
आता विशाल पाटील पाटलांचा प्रचार तुम्ही कशा पद्धतीने कराल?
विश विशाल दादांचा जो प्रचार आहे तो विशाल दादांचा प्रचार आम्ही घरोघरी जाऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं एक स्वतंत्र आमचा जो निर्णय झाला आता की बाबा आम्ही दहा तालुक्याच्या अध्यक्षांनी मिळून प्रत्येक घरोघरी जाऊन या बंद पाकिटावरती मतदान करा अशी मागणी केली आपण.